नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. मागच्या पाच वर्षात केंद्रीय कृषी मंत्रालयानं एक लाख कोटींचा निधी न वापरताच परत केल्याची धक्कादायक माहिती कृषी मंत्रालयाच्या दोन हजार बावीस तेवीसच्या अहवालातून समोर आली आहे. Account at a glance for the year दोन हजार बावीस तेवीस या अहवालानुसार कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं गेल्या आर्थिक वर्षात एक पूर्णांक चोवीस लाख कोटी रुपयांपैकी एकवीस हजार तेरा कोटी रुपये निधी न वापरताच परत पाठवलाय. मागच्या पाच वर्षात निधी न वापरण्याचा सपाटा कृषी मंत्रालयानं लावलाय. त्यामुळं कृषी क्षेत्राची चाकं मात्र गाळात रुतू लागली आहेत आणि त्याची झळ अर्थातच शेतकऱ्यांना सहन करावी लागतीये. निधी परत पाठवण्याच्या या पायंड्यावरून पी सी गडीगौदार अध्यक्ष असलेल्या कृषी, पशुसंवर्धन आणि अन्न प्रक्रिया विषयक स्थायी समितीनं कृषी मंत्रालयाचे याबाबत कानही टोचले होते, पण तरीही केंद्रीय कृषी मंत्रालयानं निधी वापरलेलाच नाहीये. अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी केंद्र सरकार मोठमोठ्या घोषणा करत असलं तरी प्रत्यक्षात निधी मात्र वापरला जात नाहीये. यावरून काँग्रेसनं भाजप सरकार आणि कृषी मंत्रालयावर जोरदार टीकाही केली आहे. काँग्रेस नेते दीपेंद्र हुड्डा यांनी पत्रकार परिषद घेत केंद्र सरकार कॉर्पोरेट धार्जिन निर्णय घेत असल्याचा आरोपही केलाय. सध्याच्या सरकारच्या कार्यकाळात एक लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी देशात आत्महत्या केल्यात. दररोज तीस शेतकरी आत्महत्या करतायत, मात्र हे सरकार चौदा पूर्णांक पाच लाख कोटी रुपयांची कॉर्पोरेट कर्ज माफ करण्यात दंग आहे. तर कृषी मंत्रालयानं एक लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी परत पाठवलाय. शेतकरी अडचणीत असताना, शेतकरी आत्महत्या करत असताना निधी परत का पाठवला जातोय? तो फक्त कॉर्पोरेट घराण्यांच्या कल्याणासाठीच परत केला जातोय का, की फक्त कागदावर दाखवण्यासाठीच देण्यात आला होता हा निधी, असा प्रश्नही हुड्डा यांनी उपस्थित केला आहे. संशोधन आणि शिक्षणातील निधीचा वापरही केला गेलेला नाहीये, तोही परत पाठवण्याचा कृषी मंत्रालयानं पायंडाच पाडलाय. शेती क्षेत्रातील संशोधनाला अशी खीळ बसली तर त्याचा परिणाम शेतकऱ्यांच्या आयुष्यावर थेटपणे होतो, पण केंद्रीय कृषी मंत्रालयाला त्याचं काही गांभीर्य दिसत नाही. केंद्र सरकारला महागाई तेवढी दिसत राहते आणि त्यासाठी शेतमालाचे भाव पाडणं आपलं आद्य कर्तव्यच वाटत राहतं. पण ते असो, आता नेमका किती निधी दरवर्षी परत करण्यात आला ते जरा आकडेवारीत सांगतो, लक्ष देऊन ऐका. मागच्या वर्षी केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाला एक पूर्णांक चोवीस लाख कोटींचा निधी तरतूद करण्यात आला होता, पण त्यातील एकवीस हजार तेरा कोटी रुपये निधी न वापरताच केंद्र सरकारच्या तिजोरीत जमा करण्यात आला. एवढंच नाही तर दोन हजार एकवीस बावीस मध्ये एक पूर्णांक तेवीस लाख कोटी निधी मंजूर करण्यात आला होता, पण त्यातलाही पाच हजार एकशे बावन्न कोटी रुपये निधींचा वापर केला गेलाच नाही. त्यापूर्वीही दोन हजार एकवीस मध्ये तेवीस हजार आठशे चोवीस कोटी रुपये, दोन हजार एकोणीस वीस मध्ये चौतीस हजार पाचशे सतरा कोटी आणि दोन हजार अठरा एकोणीस मध्ये एकवीस हजार कोटी रुपये निधी केंद्रीय कृषी मंत्रालयानं वापरलेलाच नाहीये. अर्थात तो तसाच केंद्र सरकारच्या तिजोरीत जमा करण्यात आलेला आहे.
केंद्रीय अर्थसंकल्पात आकर्षक तरतुदी केल्या जात असल्या तरी त्याचा फायदा मात्र शेतकऱ्यांना मिळत नाही असंच यावरून दिसतं. मागच्या पाच वर्षात शेती क्षेत्रासाठी वापरल्या जाणाऱ्या निधीच्या वापरावर एक नजर टाकली तरी ते स्पष्ट होतं. कृषी क्षेत्रातील digital public infrastructure, agriculture fund, शेती स्टार्टअपला प्रोत्साहन, कृषी कर्ज, कापसाची उत्पादकता वाढवणं, भरड धान्याला प्रोत्साहन आणि सहकारातून समृद्धी यासाठी विशेष आर्थिक तरतुदीची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात केली होती. पण केंद्रीय कृषी मंत्रालयानं त्यावरही पाणीच फेरलंय. शेती क्षेत्रात मूलभूत बदल घडवून आणण्यासाठी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, पण केंद्र सरकारच त्याबद्दल उदासीन दिसतं. आता या निधीचा वापर न करण्याचा प्रकारही याच उदासीन मालिकेचा एक भाग आहे. मग भलेही पंतप्रधान शेतकऱ्यांना आम्ही सक्षम केल्याची शेखी मिरवत असले तरी केंद्र सरकारच्या कथनी आणि करणीतला फरक असाच उघडा पडत राहतो आणि त्यात सरते शेवटी पिळवटला जातो तो आपला शेतकरी. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.